नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण कलिंगडामध्ये दूध घालून ना अगदी उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावी देणारी रेसिपी करणार आहोत. आता ती नेमकं काय केलं ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवं ते म्हणजे कलिंगड, किंवा ह्याला ना काही जण टरबूजसुद्धा म्हणतात. पण हे टरबूज बाजारात आणायच्या अगोदर ना मोठं बघून घ्यायचं, जेणेकरून हे तयार झालेलं असतं, आतून सुद्धा लाल असतं आणि गोड जास्त असतं. पण जर तुम्ही छोटं कलिंगड घेतलात ना तर तुम्हाला कमी दामामध्ये ते मिळालं जाईल, पण ना ते तयार नसल्यामुळे गोडीच तर नसतंच आणि शिवाय आतून पांढरंसुद्धा निघतं. मग आपले पैसे वाया न जाऊ देता हे असं तुम्ही मोठं बघून हे टरबूज आणू शकता. आणि शक्यतो करून ना हे पाठीमागनं हिरवं आणि पांढरं असं असलेलंच हे टरबूज बाजारात आणायचं. तुम्ही जर हिरवा, डार्क हिरव्या किंवा काळसट म्हणू शकता रंगाचं जर कलिंगड घेतलं ना तर शक्यतो करून मोठंच घ्यायचं, नाहीतर ते बरेच वेळे ना आतून पांढरे निघण्याची शक्यता असते. पण हे सफेद आणि पांढरे जे कलिंगड आहे ना ते शक्यतो करून हे लालच निघतं आणि गोडीसुद्धा ना जास्त असतं, त्याच्यामुळे तुम्हाला असलंच कलिंगड घ्यायचं आहे. आता ही तर मी अर्धच कलिंगड घेतलेलं आहे, बाकीचं अर्ध कलिंगड जे बाजूला ठेवलं. आता आपल्याला कलिंगडाचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जमतील तेवढे बारीक तुकडे करू शकता तुम्ही. तर इथं बघा चाकूने अशा पद्धतीने ह्या कलिंगडाचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. उन्हाळा म्हटलं की शरीराची जास्त प्रमाणात काळजी घ्यायला हवी. मार्च, एप्रिल, मे महिना म्हटलं की कडाक्याचं ऊन, शक्य असेल तरच बाहेर पडा, अन्यथा विनाकारण उन्हामध्ये जाऊ नका, नाहीतर आजारी पडण्याचे चान्सेस जास्त असतात.
आता तोपर्यंत
तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. माझा नेहमी एकच हेतू असतो, रेसिपी साधी सोपी असावी जेणेकरून ती सर्वांना करून पाहता यावी. कलिंगड ना जिथपर्यंत लाल आहे तिथपर्यंत आपल्याला हे जे तुकडे करून घ्यायचं आहे. जिथं कलिंगडाचे पांढरे भाग येतील ना ते आपल्याला घ्यायचे नाही. पण जे कलिंगड आता वापरलं बघा पांढरा आणि हिरव्या पट्ट्याचं, थोडंसं पोपटीसर असतं. हे कलिंगड गोडीस तर असतंच, पण ह्याच्यामध्ये ना बियासुद्धा कमी असतात. आणि बघा जो कलिंगडामध्ये जास्त पांढरा भाग निघतो ना तो इथं बघू शकता जास्तीचा पांढरा भाग नाही, म्हणजे लाल बुंद असं आपलं कलिंगड आहे. बघा पांढरा भाग जो आहे तो कमी निघतो. आता जिथपर्यंत लाल आहे तिथपर्यंत आपल्याला कलिंगड हे कापून घ्यायचं आहे. आता बघा इथं जरा मोठे तुकडे झाले ते इथं मी चाकूने छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. आपण कलिंगड तर खातो, पण कलिंगडाचे फायदे तुम्हाला माहिती आहेत का? थांबा आता मी तुम्हाला सांगते कलिंगडाचे फायदे. कलिंगड हे एक फळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. यात भरपूर प्रमाणात पाणी, फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. कलिंगड खाल्ल्याने शरीर हायड्रेट राहते आणि त्वचाही तुणतुणीत दिसते. कलिंगडामध्ये व्हिटॅमिन सी असते जे की रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते, त्यामुळे आवर्जून कलिंगड हे खाल्लंच पाहिजे. आता कलिंगडामधल्या ह्या बिया तुम्ही इथं वेचून घेऊ शकता किंवा नाही वेचून घेतलात तर पुढे तुम्हाला अशी एक ट्रिक सांगते जेणेकरून तुम्हाला ह्याच्यातल्या बिया वेगळ्या कराव्या लागणार नाहीत.
आता इथं आपण ह्या कलिंगडाचे तुकडे तर करून घेतले, तर इथं आपण घेतलेलं हे मिक्सरचं भांडं आणि आपण आता कापून घेतलेले जे कलिंगडाचे तुकडे होते ते ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. आणि थोडे हे कलिंगडाचे तुकडे मी ठेवलेले आहेत, बाजूला ठेवूयात आपण हे. आता आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत साखर. तर साखर एकदम थोडीच घातलेली आहे, म्हणजे पोहे खायचा चमचा असतो ना तो दोन चमचे इतकी साखर घातलेली आहे. कलिंगड हे स्वतःचं गोड असल्यामुळे साखर इथं कमी वापरलेली आहे. बघा छान असं मिक्सरला फिरून घेतलं, ह्याच्यामध्ये जरासुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाही, हे असंच आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हा तयार केलेला कलिंगडाचा ज्यूस आहे ना तो गाळणीने गाळून घेणार आहोत, जेणेकरून ना ह्याच्यामध्ये जर कलिंगडाचे मोठे तुकडे असेल ते सुद्धा वरती राहतात, स्मूथ अशी कलिंगडाचा ज्यूस तयार होतो. त्याचबरोबर ज्या बिया आहेत ना त्या वेचून घ्याव्या लागत नाहीत. बघू शकता इथं चाळणीवरती ज्या आपल्या बिया असतात ना त्या राहतात. आता इथं जो कलिंगडाचा हा जो वरती गर राहिलेला आहे ना तो तुम्हाला टाकून द्यायचा नाही. बघा उन्हाळ्यामध्ये त्वचा ही थोडीशी तेलकट ऑइली बनली जाते, त्यावेळेस तुम्ही हा चोथा म्हणजेच की हा जो गर आहे तो स्किनला तुम्ही लावू शकता, जेणेकरून खूप फायदा असा तुम्हाला होईल. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता ह्या कलिंगडाच्या ज्यूसमध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर साधारण एक कप भरून इतकं दूध घातलेलं आहे. दूध ना अगोदर गरम करून थंड करून दूध घेतलेलं आहे. आता बघा आपण जे कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते ना ते घाल घालून घ्यायचे. जर ह्याच्यामध्ये बिया असतील तर तुम्ही त्या वेचून घेऊ शकता. नंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला रोज सरबत, जे की तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या मोठं शॉप असतं ना त्याच्यामध्ये मिळून जाईल, किंवा ह्याला रो अफजा सिरपसुद्धा म्हणतात. आता इथं बघा ह्याला सुद्धा स्वतःचा असा गोडसरपणा असतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वापरायचं नाही, साधारण तीन ते चार चमचे इतकंच वापरायचं आहे. ह्याने रंगसुद्धा छान येतो आपल्या सरबताला आणि टेस्टसुद्धा छान येते. तर आपण हे सर्व ढवळून घेणार आहोत. इथं जे दूध वापरलेलं आहे ना ते गाईचं वापरलेलं आहे. छान तापवायचं म्हणजे थोडंसं अटूसपर्यंत, जेणेकरून ते आणखीन गोड होईल. आणि दूध हे आपल्याला थंड झाल्यानंतरच वापरायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत सब्जा. सब्जा बघा आपले काळे तीळ कसे असतात ना तसा असतो. आणि इथं भिजत घातल्यानंतर बघू शकता असा थोडासा चिकटसर झालेला आहे. हा अगोदर मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. सब्जा हा उन्हाळ्यामध्ये खाणं ना खूप फायदेशीर ठरतो. सब्जा हा शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम करतं. आता छान असं आपल्याला सगळं हे ढवळून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं इथं हा सरबत पिऊन बघायचा आहे. तुम्हाला जर गोड कमी वाटलं तर तुम्ही एक ते दोन चमचा ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण वाढवू शकता, पण इथं मी जी साखर वापरली ती अगदी प्रमाण बरोबर आहे. छान गोडसर हलका आपला इथं हा सरबत तयार झालेला आहे. बघा खाता खाता पिता येणारं हे आपलं उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारं असं आपलं हे सरबत तयार झालेलं आहे. कितीही ऊन असलं तरीसुद्धा कामानिमित्त आपल्याला बाहेर पडावंच लागतं, पण उन्हात तानातनं आल्यानंतर काही तर थंड पिण्याची इच्छा होते. मग तुम्ही हा एकदा सरबत जास्त प्रमाणात बनवून फ्रीजरमध्ये ठेवून तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही पिऊ शकता. अगदी गारेगार एकदम तोंडाची चव वाढवणारा असा हा आपला सरबत तयार होतो. आता हा आपण सर्व करून घेऊया. त्यासाठी ग्लासमध्ये इथं बर्फाचे तुकडे घातलेत, थोडेसा सब्जा घालून घेतला. नंतर आपण कलिंगडाचे जे तुकडे केले होते ना ते तुकडे घालून घेतले.
आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत सरबत. तयार केलेला सरबत एकदा ढवळून घ्यायचा, मग ह्या ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. बघा, तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल, इतका छान टेस्टी असा आपला हा कलिंगडाचा सरबत तयार होतो. मी सांगते म्हणून हा ह्या उन्हाळ्याला हा सरबत करून बघा. तुम्ही एकदा केलात तर पुन्हा पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही, इतका छान टेस्टी हा सरबत होतो. आणि जरी तुम्ही हा सरबत पाहुण्यांना एकदा प्यायला दिलात ना तर तो कसा केलाय तुम्हाला विचारल्याशिवाय ते तर पुढे जाणारच नाहीत. इतका छान टेस्टी, शरीरातील उष्णता कमी करणारा, गारेगार, खाता खाता पिता येणारा असा आपला हा सरबत तयार झालेला आहे. बघा, कुठलीही प्रिझर्वेटिव्ह न करता, शिवाय कुठलाही रंग न वापरता हिता आपला मस्त अतिशय पौष्टिक असा हा कलिंगडाचा सरबत तयार झालेला आहे. मी सांगते म्हणून थोड्या तर प्रमाणामध्ये नक्की करून बघा. एकदा केलात ना पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजेच की ते सुद्धा ह्या उन्हाळ्यात हा सरबत करून पाहतील. मी आशा करते की तुम्हाला मनापासून आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.